की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा आज इचलकरंजीच्या वस्त्रोद्योग नगरीमध्ये महाराष्ट्राचे लाडके यशस्वी मुख्यमंत्री इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातल्या सातशे कोटी रुपये विकास कामाच्या पायाभरणी भूमिपूजन या विविध कामाच्या कार्यक्रमाला इचलकरंजी मध्ये त्यांचं आगमन होत या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या मंचकावरती महाराष्ट्राचे उच्च शिक्षण मंत्री मान्य चंद्रकांत दादा पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते या इच्चरगंजीचे माजी आमदार माजी मंत्री माननीय प्रकाश आवाडे साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय आवाडे दादा या इच्चरगंजी नगरीचे माजी आमदार माननीय आळवणकर साहेब मान्य मकरंदी पाटील साहेब माझ्या विधिमंडळाचे सहकारी मान्य अशोक पाटील राज्यसभेचे खासदार माननीय धनंजय माडिक साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच अशोकांना स्वामी तानाजी पवार सर्व मान्यवर मला दहाच मिनिटं दिलेत म्हणून मी जास्त नाव घेण्यासाठी वेळ घालवणार नाही साहेब आपल्या या इचलकरंजी मध्ये आपलं सर्वप्रथम मला या ठिकाणी आमदार म्हणून प्रतिनिधित्व पक्षाचं करायची संधी दिली आणि तुम्ही दिलेल्या संधीच सोन इथं उपस्थित असलेल्या माझ्या माय मावली तरुण मित्र वडीलदारांच्या आशीर्वादाने मी इचलकरंजीचा आमदार निवडून छप्पन हजार मताच्या लीड या ठिकाणी निवडून येत असताना जिल्ह्यात सगळ्यात जास्त मताधिक्य या ठिकाणी घेतलं साहेब मला पंचवीस सप्टेंबर अजून मला तो दिवस आठवतो देशाचे नेते भारतीय जनता पार्टीचे नेते गृहमंत्री माननीय अमितजी शाह साहेबांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूरमध्ये माझा आणि अण्णांचा प्रवेश झाला माझं तिकीट डिक्लेअर झालं आणि साहेब माझ्या सभेला आपण इथं थोरा चौकामध्ये या ठिकाणी आलेला ला के ला इचल ला, इचल साथी, साथी मी आपल्याला आश्वासित केलं होतं की इचलकरंजीला मला तुम्ही संधी दिला आणि संधी दिल्यानंतर या संधीचं सोनं या इचलकरंजी आणि परिसराच्या नंदनवनासाठी विकासासाठी मी या ठिकाणी करेन आणि म्हणूनच आज आपण या ठिकाणी सातशे कोटी रुपयाच्या उद्घाटनासाठी आपण या ठिकाणी येत आहे याचा आनंद मला या ठिकाणी माझ्या शब्दामध्ये व्यक्त करताय येईना एवढा आनंद मला या ठिकाणी झालाय साहेब इचलकरंजी मध्ये काम करत असताना इचलकरणी मध्ये आता आपण जी जी उद्घाटन घेतली साधारण चारशे कोटी रुपयाची आपण भूमिवेद गटारीचं भूमिपूजन होत लोकार्पण सोहळा स्टेशनचं उद्घाटन होत सहाचं उद्घाटन होत त्याचबरोबर लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेच्या चार हजार लाभार्थ्यांचं नोंदणी पत्र दिलं त्या ठिकाणी सात हजार कामगारांचं साहित्य सा दिलं या सर सर मी या सहा महिन्यामध्ये साहेब मी सहा महिन्यामध्ये मी त्या ठिकाणी काम करून दाखवले साहेब बरोबर आज तेवीस मे आहे तेवीस मे मध्ये बरोबर तेवीस नोव्हेंबर आजपासून सहा महिने अगोदर आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर आपल्या भारतीय जनता पार्टीचे एक ते एकशे बत्तीस आमदार आपल्या या चिन्हावरती त्या ठिकाणी नी निवडून आले आणि साधारण दोनशे तीस आमदार महायुतीचे त्या ठिकाणी निवडून आले देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जी अपेक्षा आपल्या के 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 साह, या केलेली ती अपेक्षा लोकसभेसाठी सुद्धा पूर्ण केली आणि विधानसभेसाठी पूर्ण केली साहेब साहेबांनी मान्य मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण या ठिकाणी जी हाक इच्चरकंजीला जनतेला दिलेली त्यामुळे इच्छरकंजीच्या जनतेने चाळीस हजार मताच मताधिक्य या विधानसभा मतदारसंघात आपल्या लोकसभेच्या उमेदवाराने त्या ठिकाणी दिलं आणि एक मत मान्य नरेंद्र मोदी साहेबांना आपण पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला यश मिळालं तर त्याचबरोबर इचलकरंजीचा आमदार म्हणून काम करत असताना साहेब माझ्या समोर बरेच प्रश्न आहेत माझ्या समोर बऱ्याच मागण्या त्या ठिकाणी आहेत साहेब प्रामुख्याने इचलकरंजीचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे साहेब इचलकरंजीच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मी विधिमंडळामध्ये मांडलेला परवाच्या आपल्या बजेटच्या अधिवेशनामध्ये त्याची मीटिंग सुद्धा आपण त्या ठिकाणी लावली त्याच्या मीटिंग मध्ये आपण काही इन्स्ट्रक्शन दिलेले त्या इन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून तेही प्रेझेंटेशन तयार आहे साहेब येणाऱ्या काळामध्ये इचलकर आमची ताणलेली आहे आम्हाला पिण्याच्या पाण्याची गरज आहे ती पिण्याची पाण्याची गरज आपण भागवाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो साहेब इचलकरंजी ही आमची वस्त्रोद्योग नगरी आहे या वस्त्रोद्योग नगरीमध्ये आमचे पॉवर लूम पासून लेटेस्ट एअरजेट मशीन या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आम्हाला साधारण अडीचशे मेगावॅट लाईट आम्हाला आम्हाला लागणार आहे इचलकरंजीच्या माझ्या सभेमध्ये आपल्या या टेक्स्टाईलच्या लाईट ची सोलार वरती आपण त्या ठिकाणी कन्वर्जन कराल असा आपण त्या ठिकाणी घोषित केलेला साहेब तो ही विषय आपला अजूनही प्रलंबित आहे तो मार्गी लावा अशी माझी या ठिकाणी विनंती आहे साहेब पुराचा विषय कालच काल, काल परवा दिवशीच मुंबईमध्ये बैठक झाली आणि महापुराचा आलमट्टीचा विषय साहेब आलमट्टीची हाईट वाढता वाढता कामा नाही त्याच्यामध्ये ती हाईट वाढली तर कोल्हापूर इचलकरंजी आणि सांगली या परिसरामध्ये तीन जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आपल्याला पुराचा फटका त्या ठिकाणी बसतो आणि जर त्याच्यावरती कंट्रोल करायचा असेल तर साहेब आपल्या इच्चलकंजीतली जी, जी पंचंगा नदी लागून आहे त्या पंचंगेचा गाळ काढण्याची फार महत्त्वाची गरज आहे ती गाळ काढलं तर पुराचं भरपूर पाणी त्या नदी पात्रातच राहू शकतं अशी या ठिकाणी महत्वाची त्या ठिकाणी आमची एक मागणी साहेब त्या ठिकाणी आहे साहेब आम्हाला आमच्या कोर्टला कोर्टला इथल्या आपण जागा आपल्याला उपलब्ध करून दिलाय परंतु अजून त्याचा ताबा मिळाला नाही ताबा मिळून आम्हाला त्या कोर्टा कोर्ट साठी आम्हाला त्या ठिकाणी निधी मिळावा अशी माझी या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी अपेक्षा आहे साहेब हे काम करत असताना साहेब जी मला ताकद दिला मी आपल्याला आपल्याला आश्वासित करू इच्छितो साहेब कि परवा झाली सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा एक महत्वाचा निकाल त्या ठिकाणी डिक्लेअर झाला तो निकाल आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तो बावीस टक्के ओबीसी आरक्षण ठेवून आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लावून गेला आपल्याला त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याला यश मिळालं याचा मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो साहेब जे कार्यकर्ते लोकसभा दोन हजार चोवीस हे वर्ष नेत्यांचं होत लोकसभेच्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या परंतु या दोन ठिकाणी जे कार्यकर्ते नेते जे राबलेत आता त्यांना मान सन्मान द्यायची आज या ठिकाणी गरज आहे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालाय आपण तो आम्हाला या इथल्या कोल्हापूर जिल्ह्यातला आणि महानगरपालिका आणि इथल्या असणाऱ्या नगरपालिकेच्या नगर निवडणुका साहेब आम्हाला स्वबळावरती भारतीय जनता पार्टीच्या तिकटावरती आम्हाला निवडून निवडणूक लढवण्याची परवानगी द्यावी एवढे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो साहेब आमच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आमच्या नेत्यांच्या मध्ये ती ताकद आहे या महानगरपालिका ही जी पहिल्यांदा महानगरपालिका म्हणून निवडणुकीत जी होईल महापौर हा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा होईल इथले शंभर टक्के नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे होतील जिल्हा परिषद आमचा भारतीय जनता पार्टीचा होतील नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे होतील रात्रीचा दिवस करू रक्ताचं पाणी करू ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी आमच्यासाठी राबलंय आता आमची जबाबदारी आहे तुमच्यासाठी राबायचं म्हणूनच साहेब आम्ही आज पक्षाचा मेळावा आज येणाऱ्या विधान परिषदच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची फक्त कोल्हापूर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची मूर्तपेड आपण या ठिकाणी आपण आपण राहून या आ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला प्रारंभ करू अशी अपेक्षा व्यक्त करतो परत एकदा सगळ्यांचं सा, स्वागत करतो आमचे जिल्हा अध्यक्ष राजवर्धन आमचे कोल्हापूरचे सर्व मंडळचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेत त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो परत एकदा सगळ्यांचं माझ्या माय माउलींच तरुण मित्रांच सगळ्या वडीलधारी मान्यवरांचं या मोठ्या संख्येने आल्याबद्दल तुमचा सगळ्यांचा कोटी कोटी आभार जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद तरुण तडफदार आमदार माननीय डॉक्टर राहुल जावाडे साहेब धन्यवाद यानंतर सन्माननीय या, डॉक्टर आमदार राहुल जावाडे साहेब व माजी मंत्री